बालमित्रांनो, आपण एक कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे मी कोण. आता ही कविता वाचल्यानंतर मी कोण हे तुम्ही ओळखायचं आहे. आवाज नाही धूरही नाही, धावत जाई वेगाने, दोन चाके भरभर चाले वाटेवरच्या वळणाने. आवाज नाही धूरही नाही, धावत जाई वेगाने, दोन चाके भरभर चाले वाटेवरच्या वळणाने. पाय वाटवा महामार्ग हा गर्दीतूनही जाई पुढती, मध्ये भेटता मैतर कोणी तेही बसतील मागे पुढती. पाय वाटवा महामार्ग हा गर्दीतूनही जाई पुढती, मध्ये भेटता मैतर कोणी तेही बसतील मागे पुढती. इंधन नाही बंधन नाही, कोण बैसला ऐटीत वरती, सांगा पाहू कोण मी, जरा चालवा हो मती. इंधन नाही बंधन नाही, कोण बैसला ऐटीत वरती, सांगा पाहू कोण मी, जरा चालवा हो मती. ओळखलं कोण मी? सांगा मी कोण? बरोबर, मी आहे सायकल. मी कोण आहे? सायकल. सायकलीचा धूर येतो का? नाही. आवाज पण नाही. मोटारीचा, गाड्यांचा आवाज येतो तसा सायकलीचा आवाज येतो का? नाही. दोन चाकं भरभर भरभर चालतात, आहे की नाही? छोट्या वाटेच्या वळणावरून सुद्धा भरभर जात असतात. तशा मोठ्या गाडीला छोट्या वाटेवरून जाता येतं का? नाही. पायवाटेनं जाता येत नाही. पण सायकल मात्र पायवाटेनं, महामार्गावरून, गर्दीतून कुठूनही पुढे जाते. आणि अगदी मैत्र भेटला, मित्र भेटला तर मित्रालाही मागं पुढं बसून त्याला घेऊन जाता येतं. कुठलं पेट्रोल लागत नाही, डिझेल लागत नाही, म्हणजे इंधन नाही आणि बंधन नाही, आहे की नाही? मग अशी ही सायकल. सायकल चालवायला शिका लवकर आणि सायकलीचा वापर करा. लक्षात आलं? आता तुम्ही सगळ्यांनी बसून कोणकोणती वाहनं चांगली, कोणकोणती वाहनं वाईट, कोणती चार चाकाची वाहनं, तीन चाकाची वाहनं, सहा चाकाची वाहनं याच्यावर गप्पा मारायच्या आहेत. ठीक.